आम्ही उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी आलो होतो महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं आहे उद्धव ठाकरेंनी सगळ्या ठिकाणी सभा घेतल्या होत्या दौरे केले होते त्यांनी जे जनतेला आवाहन केलं होतं त्याप्रती ते त्यांना आज आम्ही भेटायला आलो त्यांनी सांगितलं होतं की उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी द्या तेथून माझ्या यशाला सुरुवात झाली महाराष्ट्रात मुंबई महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक मताने काम केलं त्याचा परिणाम आम्हाला घगुवीत यश मिळालं शिवसेना राष्ट्रवादी शेकाप समाजवादी पार्टी असेल सगळ्यांनी आम्हाला मदत केली आनंद या गोष्टीचा आहे मुंबईत पाच जागा आम्ही जिंकलो मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून मी आज उद्धव ठाकरे यांना भेटायला आलो आहे येणाऱ्या काळामध्ये काम करताना त्याचं मार्गदर्शन आम्हाला प्रेरणादायी आहे येणाऱ्या विधानसभेची सुद्धा आम्ही चांगली तयारी करणार आहोत लोकांमध्ये आता विश्वास निर्माण झाला आहे महाविकास आघाडी एकत्र काम करू शकते एकत्र लढल्यामुळे आमचा विजय

त्यांनी केला होता दौरे केले होते लोकांना भेटण्याचं काम केलं होतं त्याचे आव्हान केलं होतं त्यामध्ये त्याचं आज आम्ही जे आहे त्यांना कृमता व्यक्त करण्यासाठी आलो होतो मुंबईमध्ये त्यांनी सांगितलं होतं की उत्तर मध्य मुंबईमध्ये पक्षाला आणि त्यांनाच मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या यशाला सुरुवात झालेली आणि म्हणून आज या ठिकाणी ज्या ठिकाणी ते राहतात जो मतदारसंघ त्यांनी सांगितलं होतं की ज्याला मतदारसंघ तो जिंकतो तो त्यांचं शब्द झालेलं आहे मुंबईमध्ये बघा किंवा महाराष्ट्रामध्ये बघा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक मनाने ज्या तऱ्हेने काम केलं त्याचा परिणाम आपल्याला सगळ्यांना मुंबईमध्ये तर आम्हाला खूप अफावली यश मिळालं आणि म्हणून आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहेत आणि ज्या तर शिवसेना पक्षाने आम्हाला मदत केली किंवा राष्ट्रवादीने आम्हाला मदत केली किंवा शेखापा असेल समाजवादी पार्टी असेल अशा असंख्य पक्षांनी आम्हाला जी मदत केली त्यांना आणि त्यांच्या या गोष्टीचा आहे की मुंबईमध्ये तसा बघाल तर आम्ही एक आहे आणि तिथला सुद्धा जर मार्जिन तुम्ही बघितला असेल तो आम्ही कमी करू शकलो त्यामुळे मुंबईमध्ये पूर्णपणे धंदावात होता आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारला जर तुम्ही सांगितलं की मला सातत्याने लोक म्हणत होते की या ठिकाणी जो आहे तो एक्झिट पोल हे सांगतोय पोस्ट इलेक्शनचा पोल हे सांगतोय पण मला पूर्ण खात्री होती की आम्ही मुंबईमध्ये ज्या दोन स्टुडंटची जबाबदारी तुम्ही सातत्याने बोलताय त्या दोन्ही सीटांव निवडून येणार आणि मुंबईमध्ये आमचं चांगल्या नर्जेने या ठिकाणी मताधिक्य पण वाढणार आणि आमचे उमेदवार पण जास्त मोठ्या प्रमाणावर त्यामुळे मुंबईचे अध्यक्ष आज त्यांच्या घडायला आलेले आणि मुंबईमध्ये जो चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालेल्या महाविकास आघाडीसाठी येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरणा आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आमचा परफॉर्मन्स आहे तो विधानसभा आणि मुंबई महापालिका निवडणुकीत देखील दिसेल आणि एकत्र लोकांमध्ये विश्वास निर्माण झालाय की महाविकास आघाडी एकत्रपणे काम करू शकते ज्या तऱ्हेने कार्यकर्त्यांनी एकत्र काम केलं आणि तिथं आज सुद्धा ते बरोबर घेऊन बरोबर घेऊन कार्यकर्त्यांच्या मैदतीमुळे आम्ही आणि त्यामुळे मला पूर्ण अपेक्षा की मतच तुम्ही सांगितलं की पूर्वी मतदारसंघात आम्ही कधी दोन लाख पंच्याहत्तर हजाराच्या वर गेलो नव्हतो यावेळी आम्ही चार लाखाच्या वर गेले त्यामुळे हे सगळे जे आहे ना हे एकत्र लढण्यामुळे एकमेकांची मतं एकमेकाला गेल्यामुळे झालेले त्यामुळेच मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचा जो आहे तो विजय त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून मी जनतेचे खूप आभार मानते मी नेत्यांचे आभार मानण्यासाठी आले होते आणि धन्यवाद मानते की आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला जो आशीर्वाद दिला मला जे सहकार्य दिलं आणि जे मला सहकार दिले त्याबद्दल मी त्यांच्या उद्धव बाला साहब ठाकरे जी का कि जिस तरह उन्होंने पहले ही पत्रकार परिषद में कहा था कि वर्षा का एफर्ट मेरी बहन है छोटी बहन है मैं उसको पहली बार वोट करना करने वाला हूँ और कांग्रेस के पंजे पे वोट करने वाला हूँ मुझे तभी लगा था कि मेरी जो है वो जीत की शुरुआत हो गई है और आपने मुंबई भर में देखा है महाराष्ट्र में देखा है जिस तरह से उनके दौरे हुए जिस तरह स्पीचेस uh, रहा जिस तरह से उनका पूरा योगदान इस लोकसभा के इलेक्शन में रहा वो सच में बहुत काबिले तारीफ की बात है और आज हम उनको धन्यवाद बोलने के लिए आए थे अब हम उनके करने के थे जिन जिन ने मुझे मदद दी है जिन जिन ने मुझे आशीर्वाद दिया उन सबके प्रति मैंता हूँ मैं सबसे ज्यादा धन्यवाद जनता का भी दे चुकी हूँ जिस दिन मैं पहली बार जीत आई मैंने पहले ही सीटे का मैं जनता का सबसे बड़ा आशीर्वाद मुझे प्राप्त हुआ ये लड़ाई बहुत रोमांचक थी लेकिन इस लड़ाई में के मातोश्री यहाँ पे था और इस मातोश्री के गढ़ में मेरा चुन के आना बहुत महत्वपूर्ण बहुत था और इसमें लोगों ने हमारा साथ दिया इसलिए मैं लोगों का बहुत धन्यवाद व्यक्त करना चाहती हूँ ये गढ़ कांग्रेस का पहले रह चुका है ये गढ़ को भी कांग्रेस का बहुत सालों के बाद कांग्रेस यहाँ पे चुन गई महाविकास तो आघाड़ी के कार्यकर्ताओं की सब